रामकृष्ण माऊली, आपला परिचय आणि पूर्ण.
रामकृष्ण हरी, जय हरी. मी रामदास राजगुरू, अं, वाडेगाव, तालुका पांढुर्णा, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश.
बर.
या आपल्या पंढरीची जी वारी आहे, वारी परंपरा हे वारू वारी परंपरा हे आनंददायी आहे.
हम्म. हम्म.
वारी परंपरा ही आरोग्यप्रदायिनी आहे.
हो.
रोज सकाळी लोक फिरायला निघतात, याचा का याच्या पाठीमागचं कारण आहे आरोग्य व्यवस्थित व्हावं. पण एक महिना सातत्यानं फिरल्यानंतर ते आरोग्यावर त्याचा परिणाम होतोच. नामस्मरण आणि भजन करत असताना प्राणायाम अनुलोम विलोम घडून त्यातूनही आरोग्याच्या दुरुस्तीच्या दृष्टीनं अं, ही वारी फायद्याचीच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यानंतर वारी ही एक समाधानाचं आणि साधनेचं सुद्धा साधन आहे.
हम्म.
वारीमध्ये घडत असणारं भजन ही साधना आहे. पायदळ दिंड पायदळ चालणे ही एक प्रकारची साधनाच आहे.
हम्म.
आणि वारी ही अ, सर्वांनी करावी.
हम्म.
अज्ञानी असेल त्यांनीही करावी, ज्ञानी असेल त्यांनीही करावी.
हम्म.
कारण ज्ञानोबराच्या मदालसीच्या अभंगामध्ये ज्ञानोबाराय सुद्धा सांगतात, मदालसा सुद्धा आपल्या मुलांना सांगते, अरे तीर्थयात्रे रे तू हिंड, उठी पुत्रा जागी बाळा, तीर्थयात्रे रे तू हिंड, तेथे अ, साधू आणि संत असती उदंड, तया माझी जो न बोले प्रचंड.
हम्म. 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 हम्म.
अशा प्रकारची म्हणजेच अज्ञानांनी वारीत जावं.
हम्म.
न्याय वारी परंपरेमध्ये कीर्तन आणि प्रवचनाची परंपरा आहे.
हम्म.
ही ज्ञानोबारायांनी नामदेव महाराजांनी पंढरपुराहून पंजाबपर्यंत जे धर्मप्रचार व अं, भागवत धर्माचा प्रचार करण्याकरता जी एक अ, वारी ही साधना अवलंबिली, त्याच्यामध्ये सकाळी ज्ञानोबारायांनी दुपारच्या मुक्कामावरती प्रवचन करावं, म्हणजे तर ज्ञानाचं मार्गदर्शन समुदायाला करावं आणि रात्रीच्या वेळेला नामदेव महाराजांनी कीर्तन करावं.
हो. हम्म. हम्म.
आणि त्याच्यासोबत कीर्तन आणि प्रवचनाचा महिमा काय, त्याचा परिणाम काय, तर प्रत्यक्ष भगवान परमात्मा सुद्धा त्या कीर्तनामध्ये येऊन अं, आणि राहतो.
हम्म. हम्म. हम्म.
ज्या ठिकाणी भगवान आहे त्या ठिकाणी यशस्वी, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर हे सहाय्य गुणवर्य सतत नांदत असतात.
हम्म. हम्म.
अं, आणि याचीच अपेक्षा जगातल्या सामुदायिक सर्व जीवांना, सर्व माणसांना आहेत.
हम्म.
आणि धर्मप्रचाराचं एकमेव कारण अं, किंवा एकमेव साधन वारी ही परंपरा त्यावेळेसपासून प्रवचन आणि कीर्तनाच्या माध्यमातून सांगितले.
हम्म.
अज्ञानांनी का जावं, तर वारीमध्ये फार मोठे ज्ञानी सुद्धा येत असतात, ज्यांच्या एका वाक्यांना एका वाक्यामुळं जीवनाचं जीवनामध्ये बदल घडतो आणि त्या बदलानं माणसाची वैचारिक, आचरणाची आणि अ, उच्चाराची अशा प्रकारची तिन्ही तिन्ही प्रक्रियेमध्ये बदल घडतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हा बदल ईश्वर साधन, ईश घडलेला बदल, त्यानंतर ती होत असणारी ईश्वर साधना, मग ते भजन कीर्तन प्रवचन असो, ते भगवंतापर्यंत नेऊन पोहोचवणारी आहे. भगवंत म्हणजे साक्षात समाधानाचं स्वरूप आहे, आनंदाचं स्वरूप आहे आणि त्या स्वरूपाचा अनुभव ज्याच्यामधून येतो ती एकमेव अशा प्रकारची वारी आहे.
हो. तर महाराज जे आतापर्यंत हा
अज्ञानांनी जावं, अज्ञानांनी जावं ज्ञान मिळवण्याकरता आणि ज्ञानी माणसांनी जावं आपल्या मानवी समुदायाच्या उद्धाराकरता.
वा वा.
म्हणजे सर्वांनीही वारी करावी, सर्व सांप्रदायिकांनी करावी, अशा प्रकारचं हे एक सागरासारखं विशाल स्वरूप भागवत धर्माचं या वारीचं अशा प्रकारचं जे आहे हे आमच्या साधू संतांनी आम्हाला दिलेली एक प्रकारची विशिष्ट साधना आहे.
खूप छान. सुंदर सुंदर. तर अं, माऊली महाराजांनी सांगितलेल्या जे काही आता सध्या आपल्याला वारीबद्दलचं महत्व सांगितलं, अतिशय महत्वाचं आहे. महत्व आहे पण महत्वाचं आहे. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये आनंद पायीवारीचा हा जो आपला विषय आहे, या विषयाला अनुसरून जीवनामध्ये खरंच आनंद काय आहे या सर्वबद्दल महाराजांनी सांगितलं. महाराज, तुमचे धन्यवाद, शुभेच्छा. जय हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.